Marathi katha shyamchi aai श्रीखंडाच्या वड्या भाग 15. आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत. आईचा पाक कधी बिघडत नसे. वड्या खुसखुशीत सुंदर व्हायच्या. त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी पाजारी बोलवीत असत व आईही आनंदाने जात असे. दुसऱ्याच्या उपयोगी पडणे हा तर तिचा मोठा आनंद. पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती. पार्वतीबाईंची व आई यांची मैत्री. वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असे व आईला तिला गाणी म्हणावयास लावी. एक दिवस आई मला रागे भरली होती. त्या वेळेस वेणू माझे डोळे पुसले होते. वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटे. त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या, श्यामची आई, वेणू परवा सासरी जाणार. तिच्याबरोबर श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते. तुम्ही याल का उद्या श्रीप्रहरी? तुम्ही कशा छान करता. तिच्या सासरी पाठवायच्या आहेत. तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे आपले. माझी आई म्हणाली, येईन हो. वेणू परवाच का जाणार? मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत. मलासुद्धा तिची करमणूक होती. यायची, गाणी म्हणून दाखवायची. पार्वतीबाई म्हणाल्या, तिच्या सासरचे पत्र आले आहे, पाठवून द्या म्हणून. मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती आपलीच थोडी आहे. आली चार दिवस, पुष्कळ झाले. त्या कृष्णीला सासरची माणसे 2 वर्षे झाली तरी माहेरला पाठवीत नाहीत. तिची आई त्या दिवशी रडली हो. त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना. मग या हं उद्या. वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवीन. जाते मी. आईने कुंकू लावले व पार्वतीबाई गेल्या. दुसऱ्याच दिवशी दुपारची जेवणे झाली. परंतु आईला बरे वाटत नव्हते. उष्टी खरकटी कशी तरी करून आई अंथरुणावर पडली. ती आईला विचारले, आई निजलीस होय? श्याम, अगं दुखते आहे. जर चोपतेस का? आई म्हणाली. जर मी आईचे अंग चेपू लागलो. आईचे अंग कडक झाले होते. तिचे कपाळ मनस्वी दुखत होते. ती मग्न बाहेर खेळावयास गेलो. इकडे वेणू आईला बोलवायला आली. आई निजली होती. येताना श्यामची आई, आई तुमची वाट पाहत आहे. वेणू गोड वाणीने म्हणाली. आई उठली. आई तिला म्हणाली, जरा पडेल. तो डोळा लागला. मी विसरले नव्हते. आता येणारच होते. चल. आई वेणूकडे गेली व वड्या करू लागली. निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या चालल्या होत्या. मी खेळून घरी आलो होतो. आई नाही. मी आईला शोधू लागलो. शेवटी वेणूताईकडे गेलो. मला अंगणात पाहताच, काय रे श्याम, आईला पाहावयास आलास वाटतं. ये, तुझी आई माझ्यासाठी वड्या करते आहे. मी उद्या सासरी जाणार आहे श्याम. वेणू मला बोलली. मी म्हटले, जाणार? मग माझे डोळे कोण पुसणार? आई रागावली तर माझी बाजू कोण घेणार? मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले. ये श्याम, आपण केशराची पूड करू. तू ते वेलदोडे निस व त्याचे दाणे काढ. वेणूच्या कामात मी मदत करू लागलो. वेणूने केशर खवले व मी सहाणेवर वेलदोड्यांची पूड केली.
श्याम, कशाला रे आलीस? आईने मला विचारले. आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटले, मी काही वड्यांसाठी नाही आलो वेणूताई. मी हावरा आहे का गं? त्या दिवशी तू मला खाऊ दिलास. मी मागितला होता का? वेणू म्हणाली, श्याम, तू चांगला आहे. श्यामची आई, श्यामला रागे भरत जाऊ नका. आई म्हणाली, वेणे, अगं मला का माया नाही? एखाद्या वेळेस रागावते, पण त्याच्या बऱ्यासाठीच. श्यामला जगाने नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याची आई एखाद्या वेळेस बोलते त्याला. तो चांगला आहे, परंतु आणखी चांगला व्हावा असे मला वाटते. पार्वतीबाई, पाक झाला हो, पहा गोळी झाली. ताटात वड्या थापण्यात आल्या. आई केळीच्या पानावर भराभरा थापीत होती. 5 मिनिटे गेल्यावर आईने वड्या पाडल्या व ती म्हणाली, पार्वतीबाई, थोड्या वेळाने वड्या काढून घ्या, मी आता जाते. वेणू म्हणाली, थांबा ना थोडा वेळ, तुमच्या हाताने सारे करून जा. आईला नाही म्हणवेना. थोड्या वेळाने आई कलथ्याने वड्या काढल्या. कशा सुंदर झाल्या होत्या. पार्वतीकाकूंनी त्या डब्यात भरल्या. वेणूने एक वडी देवाला ठेवली व एक मला दिली. वेणूची आई म्हणाली, श्याम, हे ताट खरवडून खा घे. मी वीराप्रमाणे पुढे सरसावलो व ताट खरडून खाल्ले. पार्वतीबाईंनी आईच्या हातात 4 वड्या ठेवल्या व आई कुंकू लावून घरी गेली. मी वेणूकडेच बसलो होतो. श्याम, तुझ्या सदऱ्याचे बटण तुटले आहे वाटते. सदरा काढून दे म्हणजे नीट लावून देते. वेणू म्हणाली. मी वेणूताईला सदरा काढून दिला. तिने फणेरे काढले. बायका सदरा वगैरे ज्या चंचीसारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणात फणेरी म्हणतात. वेणूताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तेथेही शिवले. मी सदरा अंगात घातला. वेणूताई म्हणाली, श्याम, चल गुलबक्षाची फुले तोडू व तुझ्या आईकडे घेऊन जा. आम्ही फुले तोडली व आमच्या घरी घेऊन आलो. माझ्याबरोबर वेणूही आली होती. श्यामची आई वेणूला हाक मारली, परंतु आई कोठे होती? ती विहिरीवर गेली होती का गोठ्यात होती? ती अंथरुणावर होती. आम्ही एकदम आईजवळ आलो. वेणू म्हणाली, निजल्यास तशा? बरे नाही वाटत का? चुलीजवळ बसून त्रास झाला का? वेणू आईच्या कपाळाला हात लावून पाहिले तो चटका बसला. श्यामची आई, बराच आला आहे हो ताप. मी खिन्नपणे म्हणाले. मी म्हटले, वेणूताई, आईला दुपारपासूनच बरं वाटत नव्हते. ती दुपारी निजली होती व तिचे अंग चेपीत होते. वेणूने विचारले, तुम्हास बोलावण्यास आले होते तेव्हा तुम्हाला बरे नव्हते वाटत का? म्हणून का तुम्ही पडला होतात? मला काय माहीत, तुम्ही बोललासुद्धा नाही. श्यामची आई, अंगात ताप असताना का तुम्ही आलात व चुलीजवळ बसलात? आई म्हणाली, वेणू, अगं तसं त्या वेळेस काही फार ताप नव्हता हो. अंग जरा कणकण करीत होते एवढेच. श्याम, जा बाळा, दिवा लाव, तिन्हीसांज झाल्या. मी दिवा लावला व देवा तुळशीला दाखविला आणि आईजवळ येऊन बसलो. वेणूला वाईट वाटत होते. ती गैरवरून म्हणाली, श्यामची आई, तुम्ही अंगात ताप असता वड्या करावयास आलात म्हणून हा ताप वाढला. नसता वड्या झाल्या तर नसत्या, आईने कशातरी केल्या असत्या. प्राणापेक्षा का त्या वड्या जास्त आहेत? माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली. अगं, अशा एवढ्याशा तापाने काय होते वेणू? आम्हा बायकांना त्याचे काही वाटत नाही. अंगात ताप फणफणत असावा, कपाळ दुखत असावे तरी धुण्याची मोट घेऊन ती आम्ही धुणं आणतो, 10 माणसांचा स्वयंपाक करतो असे मनाला लावून नको घेऊ. अमळशाने जरा घाम येईल व मी मोकळी होईन. जा तू आता घरी. आई तुझी वाट पाहात असेल. वेणू आईजवळ बसली. ती जाईना. मी वेणूस म्हटले, वेणूताई, त्या फुलांची माळ करतेस? आईला ताप आला आहे, तूच कर. वेणूताईने माळ केली. वेणू आईला म्हणाली, श्यामची आई, माझ्यासाठी हा तुम्हाला त्रास, हा ताप. आई म्हणाली, वेणे, वेड्यासारखे काय बोलतेस? तू मला परकी आहेस का? जशी माझी चंद्रा तशीच तू. वड्या चांगल्या नसत्या झाल्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटले असते. माहेरच्या माणसांचं नावे ठेवलेली ऐकून तुझ्या डोळ्यात पाणी आले असते. वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्यांना नावे ठेवू नयेत म्हणून मी आले. पार्वतीबाई व मी दोघी मैत्रिणी. त्यांच्या मुलीसाठी थोडी कळ सोसली म्हणून काय झाले? तुला श्याम परका वाटत नाही तशी मला तू वाटत नाहीस. मला तुझा त्रास का झाला केवढे समाधान वाटते आहे. मला वड्या करायला आल्या नसत्या तर मनाला सारखी रुखरुख लागली असती. जा हो आता घरी. मी सकाळी येईन. रात्री घाम येऊन ताप निघेल. सकाळी मोकळी होईन. वेणूला मला जवळ घेतले व ती म्हणाली, श्याम, चल तू आमच्याकडे. आईने भाजून चवळ्या केल्या आहेत. त्या पडगुलीभर तुझ्याजवळ देते. मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झाले. नाही तर मग मी भात ठेवूनच जाते. मला आई म्हणाली, वेणे, अगं श्याम ठेवील भात. तू तोंडी लावणे पाठवून दे म्हणजे झाले. परंतु वेणूने ऐकले नाही. तिने उस्त पेटवला, तांदूळ घेऊन ओवरा धुतला व आधान येताच भात ठेवून निघाली. तिच्याबरोबर मीही गेलो. मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली. माझे डोळे भरून आले होते. आई म्हणाली, श्याम, काय झाले? मी म्हटले. वेणू म्हणाली, श्याम, तुझी आई फार थोर आहे. तू तिचे ऐकत जा. तुझे भाग्य मोठे म्हणून अशी आई तुला मिळाली. असे म्हणून तिने माझ्या पाठीवरून हात फिरविला व मला एकदम रडू आले ते मला अजून आवरत नाही. जा बाळा, भात झाला असेल तर उतरून ठेव, नाही तर खालून ओढेल. आईने हळूच सांगितले व मी भात उतरवून ठेवला. दुसऱ्या दिवशी वेणूताई सासरी गेली. आम्हा सर्वांना वाईट वाटले. त्या श्रीखंडाच्या वड्या मला अद्याप आठवतात. वेणूची आई व माझी आई दोघी निघून गेल्या. वेणूसुद्धा जगली नाही. परंतु ते प्रेम अजून आहे. ते प्रेम अमर आहे. माणसे मरतात, परंतु त्यांचे सद्गुण सदैव चमकतच राहतात.